काय दिसतंय का तुम्हाला खेकडा? मे बी दिस
अरे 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 काय झाली?
हे बघा, इथे काय भेटलंय आम्हाला विचित्र प्रकार. हो, ये मेरी कार है और हम मालवण में पार्टी कर रहे हैं, पार्टी कर रहे हैं. हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? Welcome back to my another new vlog. तर काल माझ्या मोबाईलला थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी ट्रॅव्हलचा ब्लॉग शूट नाही करू शकले, पण आजचा फुल ब्लॉग मी शूट करणार आहे. तर आज आम्ही आलो आहे फिरायला. तर ही आमची रूम आहे. इथं आम्ही टोटल सहा जण आलेलो आहे फिरायला. वॉट आम्ही कुठं आलेलो आहे? तर आम्ही आलो आहे kokan मालवणला फिरायला. तिथं सगळ्यांचं ड्रीम असतं, मला पण खूप दिवसांपासून जायचं होतं. तर फायनली आज आम्ही आलेलो आहे मालवणला आणि आता वाजता आहे सकाळचे आठ आणि आम्ही उठलेलो आहे. तर आमच्यातले काही जण आता गेले बीचवर बघायला, तर मी मला अजून आवरायचं आहे, त्यामुळे मी अजून गेले नाही. तर चला मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते कसा आहे म्हणून. सो ही आमची रूम आहे. इथं आम्ही एक्स्ट्रा मॅट्रेस घेतलेलो होतो आणि कशाला फर पैसे खर्च करायचे दोन दोन रूम घेऊन म्हणून. सो तुम्ही बघू शकताय आता हे मालवणचा व्ह्यू आहे आमच्या हॉटेलपासून. इथून जस्ट तीन मीटर मिनिटच्या अंतरावरच बीच आहे. आणि आणि आता रेडी होऊन आम्ही जाणार आहे बीचवर. आणि हे माझं बीचवर फर्स्ट टाईमच आहे, याच्या आधी कधी मी बीच बघितलेला नाही आहे. So I am really very excited for this. So आता आवरतो आणि निघतो. तर पुढचा ब्लॉग बघण्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. सॉरी गाईज, आमचा प्लॅन आता सडनली चेंज झालेला आहे, कारण ऊन खूप असणार आहे दुपारचं बीचवर. त्यामुळे आम्ही ठरवलं आहे की आधी आपण सगळे बाहेरचे स्पॉट कवर करून येऊ आणि नंतर लास्टला बीचला जाऊ. तर आता आम्ही पाच मिनटं आलोच आहे, तसं अजून बीच बघितलं नाही रात्रीपासून, तर एकदा जाऊन थोडंसं बघून येऊ आणि त्यानंतर मग बाहेरचे स्पॉट कवर करू. हा व्लॉग खूप छान असणार आहे आणि तुम्ही फुल व्लॉग पूर्ण बघा, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स मी देईल. आणि इथं मालवणला रेझॉर्ट, व्हिला आणि कॉटेज सोबतच तुम्हाला अशा प्रकारचे होमस्टे पण भेटतील. आता हा आमचा होमस्टे, इथं आम्हाला पंधराशे रुपये ती पर नाईट आणि त्यामध्ये तीन जणांसाठी भेटलेलं आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा मॅट्रेस वगैरे पाहिजे असेल तर ते पण तुम्हाला तिथं भेटून जाईल, इन्क्लुडिंग चार्जेस. सो आम्ही सो आम्ही जातो आणि एकदा बघून येतो बीच कसा आहे. चला जाऊया. तर मी आणि भैया जाणार आहे आत्ता बीच बघायला. ऑलरेडी ते तिघं पुढे गेलेले आहे, तर निघूया आता आपण. आणि काल आम्हाला ट्रॅव्हलमध्ये एवढा प्रॉब्लेम झाला आहे, आमची गाडी घाटात पंक्चर झाली, बट व्ह्यू इतका भारी होता येऊपर्यंत इथं खूप छान. म्हणजे फर्स्ट टाईमच मी kokan साईड किंवा सातारा सांगली साईडवरून आलेले, ते घाट आणि तो व्ह्यू एकच नंबर होता. तर चला तर असे भरपूर हॉटेल्स, रिसॉर्ट आणि होमस्टे इथं अवेलेबल आहे तुम्हाला राहण्यासाठी. आणि ऑलरेडी ते दिलेले आहे ना. आता आम्ही तिघं निघालेलो आहे बीच बघण्यासाठी. चला सगळ्यात पहिले दर्शन तर करून येऊ, बाकीच्या गोष्टी नंतर बघता येईल. चलो चलते.
मोबाईल कोणाचा कोणाचा नाही, मी आणला माझा.
आहे मालवणचं दत्त मंदिर आहे आणि आम्ही चाललोय आता तीन मिनिटच्या अंतरावर. ते कॉटेजेस दिसत आहे का समोर तुम्हाला? असे कॉटेजेस पण अवेलेबल आहे तुम्हाला जर इथं राहायचं असेल तर. इथं मालवणमध्ये घरच नाही तर मंदिरं बी कौलारूचे बनलेले आहे. किती छान ना. आपल्या इकडं तर मंदिर पूर्ण आपले बांधकाम असतं, पण इथं बघा किती छान आहे. वाव, मी पहिल्यांदाच असं काहीतरी बघते. किती वेळ तर किती टाइमपासून आम्ही फिरतोय, आता आम्हाला बीचचा रस्ता सापडत नाही आहे. हे ते का कुठून गेले काय माहिती. आता ते येत आहे घ्यायला आम्हाला आणि थोडंसं बीच बघून मग परत बाहेर जाऊया काहीतरी शॉपिंगला. तर आमच्या हॉटेलपासून तीन मिनिट चालायचं आहे या पायवाटच्या रस्त्याने. पूर्ण जंगल दिसतंय इथं. तर आता आम्ही चाललो आहे खाली, रेत पूर्ण आता बीचची लागलेली आहे. तर चला म्हणलं एक्साइट, खूप जास्त एक्साइटमेंट होती आहे जसं जसं बीच जवळ येतोय. फर्स्ट टाईम बघणारी, वाव. तर चला जाऊया. थकल्या आता मी चालून चालून. तीन मिनटं म्हणे, तीन मिनटाच पण हे रेतमुळं पाय पूर्ण धसत आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतोय मला चालायला. ओ भाई साहब, इतना अच्छा है. वाव, आलो बीचला फायनली, आलो आलो. हे बघा, वाव, ओ my God, हे बघा लाटा इथल्या. वाव, फर्स्ट टाइम बघते मी. वाव वाव वाव, खूप छान वाटतं यार. फर्स्ट टाइम बघते, लाईफ टाईम एक्सपिरियन्स हा लक्षात राहणार आहे. आणि म्हणून म्हटलं की तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावं. हे हे बघा रेती, पूर्ण पाय धसतोय रेतमध्ये. आणि हा समुद्र, वाव. एक नारळ दिलंय दर्या देवाला, हेच गाणं आता आठवतंय. आणि लवकर कमेंट करा कोकणचं स्पेशल फ्रूट कोणतं आहे. आणि जास्त गर्दी पण नाही आहे बघा तुम्ही, आम्हीच दिसतोय, एवढे काही लोक नाही. त्या साईडला थोडेसे दिसत आहे. आणि पाणी, हो देवा, हे बघा. ओ भाई साहब, wow, what a feeling. आवाज ऐकू येतोय? I don't know तुम्हाला आवाज येतोय का नाही. कुठे आहे दाखवा. हे बघा इथं खेकडे. कुठे गेला?
बाई, पाय पळाला तो, पळाला. एक पळाला पाय, तो एक पळाला.
लय छोटा आहे तो, दिसणार बी नाही व्हिडिओ मध्ये.
तो तो मोठा आहे, तो मोठा आहे.
हे बघा, दिसला का खेकडा तुम्हाला? म्हणजे बीच सुरू झालाय आता. या गड्ड्यांमधून येतं का?
बघा पाणी खूप छान, पूर्ण निळा निळा समुद्र, नीले नीले अंबर पर चांद जब आए. हे आमचं एवढं ग्रुप आहे, आम्ही आलेलो आहे फिरायला. आणि हा बघा वैजापूरचा प्रणव, जो व्लॉग काढतो. आम्ही क्लासमेट आहे, तर आम्ही आलेलो आहे आज फिरायला. माय गॉड, पाणी पहा, जवळून दाखवते तुम्हाला मी. हे बघा कशी पाणी येत. असा लाटांवाला समुद्र पाहिजे, शांत समुद्रात मज्जा नाहीये. लाटा आल्या पाहिजे समुद्रामध्ये. ओ, असं वाटतं इथपर्यंत येईल, पण एवढं येत नाही. पायापर्यंत पाणीच येत आहे माझ्या फक्त. आ हे बघा इथे काय भेटलंय आम्हाला विचित्र प्रकार. सीपी हे ते.
खाली चाललेले.
ओ ओ ए, हात नका लावू तिला.
हे आले उचलून.
ए, खाली जाऊ दे, खाली जाऊ दे.
नाही नाही, उचलून आणलं त्याला इकडं.
उचलून आणलं का?
वेगळी आहे,
हा,
थांब ना, वेगळीच ती.
वेगळीच आहे ना. याच्या खाली राहत रे ते.
ह्या शिंपल्याच्या खाली राहत ते.
माती का भारी पण नाही का?
ते खाता बी ना, खाता ते.
काय खातात? हे नाही, खेकडे खातात.
स्नेल आहे ते. चाललं मध्ये आता.
पाण्यात बाहेर नका थांबू, ऊन लागल परत.
मोठे मोठे पण असतील इथं.
मोठे नाही, एवढे मोठे नाही.
ऊन लागल बरं नका सांगा. अरे मला इथे बाबा पाण्यातून ऊन केला का ऊन ताप येत चांगलाच आणि असं येतो ना भारी.
एवढे जण आलेलो आहे आम्ही फिरायला इथं. किती वाजले आता?
टाइम बघा ना, चला आता.
एन्जॉय करायचा होता, पण माझे काय ऑडियन्स पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, कारण मी जे करते ते त्यांना मला शेअर करायचं असे. काय गंदे चाळे लावले, ते गेलं पाय मध्ये आता चाललं.
बाहेर
अरे नको ना रे, I, शी, नका.
हिला मारा.
हे काय
ए घटिया, ए ती किती गंद आहे, नका ना ताई, आजच परेशान करते मग.
हे काय
ए शी शी, केसांवर नाही आपण व्हिडिओ.
ए अरे बारा अरे अरे काय झाली? नाकात आहे ना का? ए बस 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 झालं बस झालं बस झालं बस झालं.
ए थांब ना, ए थांब ना, ए इकडे इकडे व्हिडिओ राहू दे, व्हिडिओ चालू राहू दे ना.
लय गंदी झाले, लय गंदी झाले.
कसं होतं असं? थांब ना, थांब ना दोन मिनिटं.
नाही होत,
ए, झालं झालं झालं. ए
नाही होत, तिकडे करावं लागेल ते.
इकडे का माझ्या पाण्यात घे, पाण्यात घे.
धर हे धर.
ब्लॉग चालू आहे, तुम्ही ते तसं करा ना. मासा बीचवर आलेलो आहे आणि लहानपणापासून आपण बघायचो टीव्हीवर की ते लोक काय ते समुद्रात येऊन इथं किल्ला बनवतात. तर मे बी माझ्या महाराजांचा आता किल्ला बनवते इथं. आज सगळी हाऊस मी पूर्ण करून घेणार आहे. आणि समोर पूर्ण समुद्र आहे, निळा समुद्र. मे बी तुम्हाला त्या साईडला दिसत असेल किंवा नसेल, पण तिकडं सिंधुदुर्ग किल्ला आहे, तिथं पण आम्ही जाणार आहे. आणि आता माझी प्रोसेस चालू आहे किल्ला बनवायची. तर आता पूर्ण किल्ला बनवून झाला तर मी तुम्हाला दाखवते. आणि जवळ आलं ते आवाज येणार, मी तुम्हाला दाखवते. आणि मग आम्ही आता थोडस खेळून वगैरे पाण्यातून जाऊ फिरायला. तर पुढचा पण पूर्ण ब्लॉग तुम्हाला मी तर शेअर करणार आहे.
येऊ का ब्लॉग मध्ये?
सॉरी फॉर ट्रॅव्हलिंग ब्लॉग की मी तो काढला नाही.
येऊ का ब्लॉग मध्ये?
आणि हे वैजापूरचे प्रणव माझे क्लासमेट आहे.
हाय
तर आम्ही सगळेच आज फिरायला आलेलो आहे मालवणला. आज सडनली हा प्लॅन बनला होता, काहीच प्लॅनिंग नव्हतं, पण फायनली ते सक्सेस झालेलं आहे.
अरे बडबडी
आणि आता आपण पुढे जाऊया कुठेतरी फिरायला. तर काय तर तुम्ही
भेटूया
भेटूया नेक्स्ट.
नाही ना, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
हा, बोल.
तर हा माझ्या महाराजांचा किल्ला आता तयार झालेला आहे आणि इथं मी महाराजांचं नाव लिहिलेलं आहे समोरच ना. आणि माझी लय हाऊस होती, त्यातली पहिली हाऊस मी आता पूर्ण केली आहे, अजून भरपूर बाकी आहे. आणि हे बघा, हे काय दिसतंय का तुम्हाला खेकडा? मे बी दिस, हे बघा हा खेकडा आहे, तो बाहेर येत नाहीये का बरं काय माहिती. तर आपण इथं लावून घेऊ आता. आणि आम्ही जातो रूमला, फ्रेश होतो, ड्रेस चेंज करून बाहेर फिरायला जातो. तर भेटूया, नाही नाही भेटूया नाही, ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा.
हे बघा तुमची मिस अक्ष मिस आर अक्षदा सगळी फुस झाली पाण्यामध्ये जाऊन.
खूप जास्त थकले आता माहिती का, त्या पाण्यामध्ये एवढी एनर्जी डाऊन होती, खेळायला तर लय मजा आली, पण आता पाय दुखू राहिले त्याच्यात ते.
काही नाही, पाण्यामध्ये उतरली बी नाही, काहीच नाही. काय खरं
हा पाण्यामध्ये उतरले मी, नाटक नको करू. हा ना, आज असं हा आणि मी आम्ही किती सॉरी स्कूल पासून सोबत आहे, त्याच्यामुळं आम्ही आज फिरायला आलेलो आहे. आणि आमच्यासोबत ती पाच जण अजून पण आहे. तर सगळे आम्ही आज फिरायला आलो आहे. काल एवढं रश झाला आमच्यासोबत आहे ना, सांग ना काय झालं ते गाडीचं.
टायर पंक्चर झालं तर कोणानी तुमच्या जोडीदार सोबत कुठं चालले?
त्यांना झाली घरी जायची काय भुका लागल्या सगळ्यांना.
अजून फिरायचंय आम्हाला.
आणि अजून आम्हाला लय फिरायचंय.
घेऊन तर एवढे चांगले चांगले कपडे आले होते आणि नाईट पॅन्टीवरच गेलो.
घातले काहीच नाही, तसेच निघले डायरेक्ट.
<laughs> बीच पाहिलं नाही तर कंट्रोलच व्हायना. डायरेक्ट म्हटलं चला पहिले बीच बीचच्या आहे म्हणायचं, मग बाकी सगळं फिरायचं. आता संध्याकाळी रिटर्न येऊ, छान छान फोटोज आणि व्हिडिओज घेऊ.
नाश्ता वगैरे करून येऊ.
ब्लॉग मोठा होणार आहे पण खूप छान राहणार आहे, तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा.
तोपर्यंत
अरे मला दाखव ना, अरे पोऱ्या. तर ब्लॉग खूप छान होणार आहे आणि मोठा राहील, पण तुम्हाला entertainment full on top ten भेटन त्यामध्ये. सो चला चलो आता मालवणच्या रोडला मी बिना चप्पलची भिकाऱ्यासारखी फिरते, पण भिकारी नाही. मालवणला येऊन बी आपण वैजापूरचीच हवा करणार आहे. दोन ब्लॉगर जमले वैजापूरचे आणि खूप छान वाटतंय. आता बघू आता काय पुढचा प्लॅन. लय भूक बी लागली, पाण्यात जाऊन जास्त भूक लागते वाटतं आता, नाही का पहिल्यासारखं नाही आता.
एक घंटा गेला,
अजून भरपूर व्हिडिओज काढायचे, फोटोज काढायचे, पुढे जायचंय.
एक घंटा गेला.
आता बरेच जण निघाले, पण आम्ही म्हटलं की सकाळी जास्त गर्दी राहणार नाही म्हणून आम्ही बीचला आताच जाऊन आलो.
सरपंच.
तर आता चला, आणि मालवणच्या डेली अपडेट्स मी तुम्हाला देत राहणार आहे. रोजचा एक व्लॉग येणार आहे आणि तुम्ही पूर्ण व्लॉग बघा नक्की. हो, ये मेरी कार है और हम मालवण में पार्टी कर रहे हैं, पार्टी कर रहे हैं. आ मांजर ओरडली.